नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे G K two four Marathi या एज्युकेशनल चॅनलमध्ये. आपल्या सर्वांना माहीतच आहे की जिल्हा परिषदचा आता वेळापत्रक प्रसिद्ध झालेलं आहे. त्यानुसार विद्यार्थ्यांचे हॉल तिकीट सुद्धा आले आणि ज्या काही परीक्षा आता सध्या झाल्या, या अगोदर सुद्धा एक परीक्षेचा टप्पा झाला होता आरोग्यसेवक, ग्रामसेवक, आरोग्य सेविकेचा. आता पुन्हा पेसा जिल्हा परिषदेमधील सुद्धा परीक्षेला सुरुवात झालेली आहे. तर त्यामधीलच जे काही प्रश्न विचारण्यात आले कालच्या पेपरमध्ये ते सर्व प्रश्न आपण या ठिकाणी पाहणार आहोत. महत्त्वाचं असं की काही जण कमेंट्स करतात की प्रश्नाची उत्तरे सुद्धा सांगा. तर पहा मित्रांनो, हा जो प्रश्न आहे तो तुमच्या एक्झामला रिपीट होण्याची शक्यता फार कमी आहे. प्रश्न रिपीट होईल असे नाही, त्यामुळे याचे उत्तर शोधून काही अर्थ नाही. आणि जर तुमचा अभ्यास सुरू असेल तर याच्या उत्तराचा शोध तुम्हीच घ्यायला हवा किंवा याच्याशी रिलेटेड इतर काही प्रश्न असतील त्याची उत्तरं शोधली पाहिजे. नाहीतर काय या ठिकाणी प्रश्न शोधून पूर्ण एक्सप्लेनेशन सुद्धा आपण करू शकतो, पण त्यामध्ये वेळ जाणार आहे आणि सध्या परीक्षा तोंडावर असल्या कारणाने आपल्याला टाइमपास करायचा नाही, फक्त आपण प्रश्न पाहत आहोत. तर पहा, पहिलाच प्रश्न आहे. प्रश्न कशासाठी पाहतोय की एक तुम्हाला अंदाज येऊन जाईल तुम्ही जो अभ्यास केलेला आहे तो योग्य आहे किंवा नाही, तुम्ही आतापर्यंत जे जे रिवाईज केलेलं आहे ते योग्य आहे किंवा नाही, आणि काही एक दोन दिवस जर तुमचे बाकी असतील तर त्या अनुषंगाने तुम्ही जी रिव्हिजन तुमची करू शकता. तर पहा, सिंधुदुर्गमधील उपविभागांची संख्या किती? जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर आतापर्यंत जिल्ह्यावर लोकसंख्येवर सुद्धा प्रश्न आलेला आहे, ग्रामपंचायती विचारलेले आहे, पंचायत समित्या सुद्धा विचारलेल्या आहे, जिल्हाधिकारी कोण आहेत असं देखील विचारलेलं आहे, जिल्ह्याचे एस पी कोण आहेत असं देखील विचारलेलं आहे, जिल्ह्याची लोकसंख्या विचारलेली आहे, जिल्ह्यात तालुके किती आहेत ते विचारलेलं आहे आणि जिल्ह्यातून जाणारी नदी. I B P एसचा जर आपण पॅटर्न पाहिला तर संपूर्ण आपल्याला प्रश्न विचारले दिसतात. म्हणून तुम्ही जिल्ह्यावर एकदा रिव्हिजन करून जा. ज्या जिल्ह्यामध्ये अर्ज भरलेला असेल त्यावर तुम्हाला दोन प्रश्न येणार आहेत आणि त्या जिल्ह्याची माहिती तुम्ही एकदा जरी वाचली, कारण की जिल्हा जो आहे तो जास्त आपल्याला आठवण्याची आवश्यकता नाही आहे. तुम्ही बेसिक बेसिक माहिती जरी वाचली परीक्षेच्या अगोदर तरी ती तुमच्या लक्षात राहू शकते आणि परीक्षेला तुम्हाला ते मार्क्स देऊन जाऊ शकतात. दोन्ही प्रश्नाचे उत्तर जर सोडवले तर चार मार्क्स तुम्हाला मिळतील आणि एक एक मार्क्सला महत्त्व आहे, त्यामुळे जिल्हा नक्की करून जा एकदा तरी. नंतर पहा मित्रांनो, दुसरा प्रश्न आहे, फ्रेंचकडून पॉंडिचेरी कधी हस्तगत करण्यात आला? त्यापुढील प्रश्न आहे, खालीलपैकी कोण महाराष्ट्रातील एक प्रसिद्ध चित्रकार आहेत? खालीलपैकी कोण लेखक आहेत? खालीलपैकी कोण खेळाडू आहेत? खालीलपैकी हॉकी प्लेयर जे आहेत ते कोण आहेत? असे देखील प्रश्न परीक्षेमध्ये विचारण्यात येतात आणि जे वाजंत्री आहेत, वाद्य आणि वादक, त्यावर देखील प्रश्न विचारलेले दिसतात. नंतर पहा, छत्रपती शिवाजी महाराजांनंतर कोण गादीवर बसले होते? हा देखील प्रश्न होता. पहिले वैयक्तिक सत्याग्रही कोण आहेत असा देखील प्रश्न होता. I P L दोन हजार चोवीस मध्ये राजस्थान रॉयलचे कर्णधार कोण होते? I P एलवर आतापर्यंत जर आपण विचार केला तर तीन ते चार प्रश्न आलेले आहेत. मुंबई इंडियन्सवर सुद्धा आलेला आहे, चेन्नई सुपर किंग्सवर सुद्धा आलेला आहे, तसाच आता रॉ राजस्थान रॉयलवर सुद्धा प्रश्न विचारलेला दिसतो. नंतर पहा, एकोणसत्तरवा फिल्म फेअर पुरस्कार वर प्रश्न देखील आला होता. या ठिकाणी आपल्याला प्रश्न कळाला नाही, पण त्या अवॉर्डवर प्रश्न विचारण्यात आलेला होता. पुढील प्रश्न पहा, महाराष्ट्राने नुकतीच पृथ्वीविषयक एक योजना सुरू केलेली आहे, ती योजना कोणती आहे? योजनेचं नाव विचारलं होतं महाराष्ट्र सरकारच्या.
भारत कोणत्या देशाला मागे टाकून सौर ऊर्जेच्या बाबतीत दुसऱ्या क्रमांकावर गेलेला आहे? म्हणजे आता सौर ऊर्जेचे तुम्हाला क्रमांक माहीत असणं गरजेचं आहे. पहिला क्रमांक, दुसरा क्रमांक, तिसरा क्रमांक. त्यानंतर पहा, पद्मश्री दोन हजार चोवीस महाराष्ट्रातील कोणत्या खेळाडूला मिळालेला आहे? अवॉर्डवर प्रश्न आलेला आहे. अवॉर्डवर जर आता आपण पाहिले तर दोन प्रश्न विचारलेले दिसतात आपल्याला. नंतर पहा, भारत गौरव रेल्वे महाराष्ट्रातील कोणत्या स्थानकावरून जात नाही असा देखील प्रश्न आहे. I B P एसचा काय पॅटर्न आहे? काही काही प्रश्न तर I B P S सोपे विचारते, पण काही काही प्रश्न निगेटिव्ह फॉर्ममध्ये विचारते. त्यामुळे आपल्याला जे ऑप्शन्स असतात ते माहिती असणं गरजेचं आहे. जसे की आपण जिल्ह्यावर पाहिलं तर खालीलपैकी कोणता तालुका हा अकोला जिल्ह्यात येत नाही, म्हणजेच या ठिकाणी जे आहे ते ऑड आउट करावं लागते. ऑड आउट करण्यासाठी आपल्याला अगोदरच पाच ऑप्शन आहेत आणि पाचपैकी पाचीच्या पाचही माहीत असणं गरजेचं आहे किंवा चार त्यातले योग्य ते ओळखायचे आहे आणि त्यातला एक जो आहे चुकीचा तो ओळखायचा. हा प्रश्न थोडासा कठीण स्वरूपाचा असू शकतो कारण की ऑप्शनमध्ये आपण कन्फ्यूज होतो. नंतर पहा, उजनी धरण खालीलपैकी कोणत्या तालुक्यात आहे? खालीलपैकी कोण बहुजन आयोगचे लेखक आहेत? खालीलपैकी कोणती मानवनिर्मित आपत्ती नाही? आपत्ती व्यवस्थापनवर शंभर टक्के प्रश्न विचारले जात आहे आणि ते जर प्रश्न आपण पाहिले तर बेसिक स्वरूपाचे आहे. थोडंफार जरी तुम्ही एकदा जरी ते चॅप्टर वाचलेला असेल तर त्यावरचे प्रश्न तुम्ही सोडवू शकता. आणि आपण फ्री मॅरेथॉन घेतलेला आहे चारशे प्लस प्रश्नांचा. आरोग्यसेवक या पदासाठी जर तुम्ही अर्ज भरलेला असेल, चाळीस टक्के असो पन्नास टक्के असो, तर चारशे प्लस प्रश्नांचा सराव आपण ऑलरेडी घेतलेला आहे, ज्याचा व्हिडिओ तुम्हाला या चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल किंवा चॅनलवर गेले तुम्ही तरी तुम्ही पाहू शकता. तर त्यामध्ये आपण महत्त्वपूर्ण I am P परीक्षेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे आणि स्टेट बोर्डवर आधारित, म्हणजे कोणत्याही नोट्समधून न काढता सरळ स्टेट बोर्डच्या बुकमधून आपण ते प्रश्न काढलेले आहेत. त्यामुळे त्या प्रश्नांचा सराव तुम्ही करू शकता. एक सव्वा तासाचा व्हिडिओ आहे तो, एकाच व्हिडिओमध्ये चारशे प्लस प्रश्नांची तयारी तुमची होऊन जाईल. त्यानंतर पहा, फावंकुई नॅशनल पार्क कोणत्या ठिकाणी आहे? मृत्युंजय या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? लेखक आणि पुस्तके हे देखील परीक्षेला विचारले जातात. काही काही वेळेस कादंबरी विचारली होती, कोस्ता कादंबरीवर प्रश्न आलेला आहे, पुस्तकावर प्रश्न आलेला आहे. मृत्युंजय या पुस्तकाचे लेखक कोण आहेत त्यावर देखील प्रश्न आलेला आहे. आता जे आलेलं आहे त्यावर चर्चा करण्यात अर्थ नाही, तर जे येणार आहे त्याबद्दल तुमचा अभ्यास असणं आवश्यक आहे, म्हणून यावर जास्त चर्चा करण्यात काही अर्थ नाही. त्यानंतर पहा, सप्तशृंगी गड कोणत्या जिल्ह्यात आहे? नंतर छावा या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर मृत्युंजयचे आपण पाहू शकतो शिवाजी सावंत आहेत. ते सा-, उत्तर सांगण्यात, कारण की हे तुम्हाला काही रिपीट होणारे प्रश्न नाही आहेत. सप्तशृंगी गड कोणत्या जिल्ह्यात आहे? छावा पुस्तकाचे लेखक कोण आहेत? पेसा कायदा कधी सुरू झाला? त्यानंतर अहमदनगर जिल्ह्यात एकूण किती पंचायती आहेत? पहा, जिल्ह्यावर काय काय प्रश्न येतात. पंचायती, त्यामध्ये आणखी आपल्याला येऊ शकतं ग्रामपंचायत. ग्रामपंचायत आणि पंचायती यावर वारंवार प्रश्न विचारलेले दिसतात. तालुके तरी विचारले नाही, पण पंचायती आणि ग्रामपंचायती ह्या जिल्ह्याला, बऱ्याच जिल्ह्याला हा प्रश्न आलेला होता. नंतर पहा, आता सर्व जिल्हे करण्याची आवश्यकता नाही. म्हणजे पहा, या ठिकाणी अहमदनगरचं का आहे, कारण की हा कॅन्डिडेट जो आहे याने अहमदनगरच्या जिल्ह्यात फॉर्म टाकला होता, म्हणून त्या जिल्ह्यावर आधारित प्रश्न आहे. तुम्ही ज्या जिल्ह्यात फॉर्म भरलेला असेल तेवढाच जिल्हा करून जाणे गरजेचे आहे. नंतर पहा पुढील प्रश्न, भारताची पहिली वंदे भारत रेल्वे कोणत्या स्थानकात दरम्यान धावली? धुळे जिल्ह्याचे क्षेत्रफळ किती आहे? दांडी यात्रेत महिलांचे नेतृत्व कोणी केले? जळगाव जिल्ह्याचे जिल्हाधिकारी कोण आहेत? भूतानचे पंतप्रधान कोण आहेत?
जी सेवनची पन्नासवी परिषद कुठे आयोजित करण्यात आली? रंकाळा तलाव कुठे आहे? मुंबई विद्यापीठाची स्थापना केव्हा झाली? नांदेड जिल्ह्याचा साक्षरता दर किती? हा देखील एक प्रश्न ॲड होतो. साक्षरता दर किती, पुरुष साक्षरता किती, महिला साक्षरता किती, असा देखील प्रश्न येऊ शकतो. तांत्रिकमध्ये जर आपण पाहिलं तर अंतर्गोल भिंगामध्ये वस्तू दुप्पट अंतरावर ठेवल्यास प्रतिमा कशी मिळते? भिंगाची शक्ती काढा. संतृप्त हायड्रोकार्बन ओळखा. पी एस एल व्हीचा फुल फॉर्म सांगा. पी एस एल व्हीचा फुल फॉर्म स्टेट बोर्डचं जर तुम्ही बुक पाहिलं तर त्यामध्ये अवकाश मोहीम आहे आणि अवकाश मोहिमेमध्ये एक चार्ट दिलेला आहे. मग त्यामध्ये सर्वांचा फुल फॉर्म तुम्हाला दिलेला आहे. तो जर चार्ट तुम्ही एकदा जरी पाहिला तरी सर्व प्रश्न हे कव्हर होऊ शकतात. त्यानंतर पहा, रक्तामध्ये कोणते प्रथिन आढळून येते? पपईमध्ये स्त्रीलिंग कशावरून ओळखले जाते? या ठिकाणी रुद्रदृष्टीदोष कोणत्या अवयवाशी संबंधित आहे? पाल्मेटिक ॲसिडचे सूत्र काय आहे? खालीलपैकी मोलुस्काचे उदाहरण सांगा. खालीलपैकी एक लिंगी प्राणी ओळखा. गांडूळ कोणत्या संघातील प्राणी आहे? खालीलपैकी कोणता समपृष्ठरज्जू प्राणी संघ आहे? या ठिकाणी संघ विचारला. खालीलपैकी कोणाची विशिष्ट उष्माधारकता सर्वात जास्त, या ठिकाणी पहा सर्वात जास्त आलेला आहे, कमी नाही, सर्वात जास्त आहे. खालीलपैकी कोणत्या धातूची घनता सर्वात जास्त आहे? I P एसचे दीर्घ स्वरूप सांगा. खालीलपैकी मानवी शरीरातील अवशेषांगे कोणती? ऑप्शन तुम्हाला निवडायचं होतं आणि सर्वात शेवटचं जे ऑप्शन होतं, काही कॅन्डिडेटने सांगितले की ऑल ऑफ the above असं ऑप्शन त्यामध्ये होतं आणि सर्व ती अवशेषांगेच त्यांनी दिलेली होती. नंतर पहा, एका व्यक्तीची पृथ्वीवरील वजन सातशे पस्तीस न्यूटन असेल तर चंद्रावरील वजन त्याचं किती? गुरुत्वाकर्षणाशी संबंधित प्रश्न. केपलरच्या तिसऱ्या नियमावर स्टेटमेंटचा प्रश्न आलेला होता, म्हणजे स्टेटमेंट दिलेला होता आणि तिसरा नियम कोणता असं ओळखा असा प्रश्न होता. लिगोचा फुल फॉर्म काय आहे? पंधराव्या ग्रुपमधील अधातू ओळखा. कोणती रिॲक्शन आहे खालीलपैकी ती ओळखा. अभिक्रिया पूर्ण करा, खालील अभिक्रिया क्रिया पूर्ण करा. शॉर्ट सर्किटमध्ये करंट वाढतो की कमी होतो असा देखील प्रश्न होता. विद्युत चलित्र कशामध्ये रूपांतरित होतो? खालीलपैकी कोणत्या उपकरणात विद्युत ऊर्जेचे यांत्रिक ऊर्जेत रूपांतर होत नाही? एक्झाम्पल दिलेले होते आणि त्यापैकी आपल्याला ओळखायचं होतं. नंतर पहा, पाण्याचे असंगत आचरण मोजण्यासाठी कशाचा वापर करतात? जर द्रवबिंदू तापमानात सापेक्ष आर्द्रता शंभर डिग्री सेल्सिअस झाली तर काय होणार आहे? मराठीमध्ये जर आपण पाहिलं तर मराठीमध्ये फारसा बदल दिसत नाही. काळ ओळखा असा प्रश्न होता, यापूर्वीही काळावर प्रश्न आलेले आहेत आणि तेही कंटिन्यू आहेत. तर पहा, काळ, समानार्थी शब्द, वाक्याची पुनर्रचना, विरुद्धार्थी शब्द, वाक्याचा क्रम, अशुद्ध शब्द, नकारार्थी वाक्य करा, वाक्य प्रचार, एक वचन अनेक वचनवर प्रश्न आलेला होता आणि चुकीचा शब्द ओळखा.
गणित आणि बुद्धिमत्तेचा जर आपण विचार केला तर कोड्यावरील आधारित प्रश्न होते, बैठक व्यवस्था होती, सर्कलमध्ये तुम्हाला पझल आलेली होती, कधी कधी सर्कलमध्ये पझल येते, कधी कधी लाईनमध्ये पझल येते. त्यानंतर पहा त्रिज्या काढा असा देखील प्रश्न होता. दिशा निर्देश म्हणजे दिशा ज्ञानवर प्रश्न होता की डायरेक्शनचं जे चॅप्टर आहे त्याच्यावर, टक्केवारीवर प्रश्न होता, गुणोत्तर प्रमाणावर प्रश्न होता, गाळलेल्या जागा भरा असा देखील प्रश्न होता, तर्क व अनुमान यावर एक प्रश्न होता, संख्या मालावर एक प्रश्न होता, चक्रवाढ व्याज विचारण्यात आलं, कुठे कुठे सरळ व्याज विचारण्यात जाते, कोणकोणत्या शिफ्टला आणि कोणकोणत्या शिफ्टला चक्रवाढ व्याजवर प्रश्न येतो, म्हणून तुम्ही दोन्हीही एक्झाम्पलची तयारी तुमची असावी. मिश्रणावर आधारित प्रश्न होता, काळ काम वेगवर आधारित प्रश्न आहे, वेग वेळ अंतरवर आधारित सुद्धा प्रश्न आहे, बॉडमासवर काही प्रश्न आले आणि सिरीजवर देखील प्रश्न विचारलेले दिसतात. इंग्लिशचा जर आपण विचार केला तर सिनोनिम्सवर प्रश्न होता, antonyms, spot the error, parajumble, fill in the blanks आणि सेंटेन्स स्ट्रक्चर. तर पहा मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण गेल्या कालचा जो पेपर झालेला आहे किंवा परवाचा जो पेपर झालेला आहे तो सर्व अनालिसिस करून महत्त्वाचे प्रश्न तुम्हाला सांगितले आणि टॉपिकही सांगितलेले आहे. तुमचा जर आता एक दोन दिवसात पेपर असेल किंवा चार पाच दिवसात पेपर असेल तर त्या अनुषंगाने तुम्ही तयारी करू शकता. पॅटर्न I B P एसचा फारसा बदललेला नाही, ज्या अगोदर परीक्षा झाल्या होत्या त्याचप्रमाणे पॅटर्न आहे आणि कोणकोणते चॅप्टर विचारलेले आहेत ते तुम्ही पाहून घेऊ शकता. याआधी जे प्रश्न आले ते नक्कीच पुढे येणार नाही, म्हणून जिल्ह्यावर आधारित जे काही प्रश्न आलेले आहेत त्याच्या व्यतिरिक्त इतरही अभ्यास तुम्ही करणं गरजेचं आहे. आणखी जर काही तुमचे डाऊट वगैरे असतील तर बिनधास्तपणे तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करू शकता आणि मॅरेथॉन जो आहे तोही जर तुम्ही पाहिलेला नसेल तर तोही पाहून घ्या, कारण की त्यामध्ये तुमचा जे तांत्रिक घटक आहे तो संपूर्ण कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.